जगदीश रघुनाथ कासार हे शेतात एकटे पाईपलाईन दुरुस्तीचं काम करत असताना मध्येच असा काही प्रकार घडेल याची पुसटशी कल्पनाही त्यांना नव्हती. अचानक त्यांना ताप भरला अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नाशिक तालुक्यातील शेवगे दारणा येथील शेतकरी जगदीश रघुनाथ कासार वयवर्ष पंचेचाळीस यांच्या शेतातील पाईपलाईन नादुरुस्त असल्यामुळे पिकांना पाणी मिळावे म्हणून ते रविवार दिनांक चार रोजी सकाळपासून उन्हात काम करत होते. परिसरातील तापमान दुपारी बारा ते दीडच्या सुमारास चाळीस अंशाच्या आसपास होतं. दुपारी उकाडा प्रचंड वाढला. तीव्र उष्मा असताना कासार दुपारपासून काम करत होते, परंतु अति थकवा आणि शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यानं त्यांना अचानक ताप भरला आणि चक्कर आली. चक्कर येऊन ते शेतातच कोसळले. त्यांना कुटुंबियांनी तातडीनं उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. त्यामुळे शेतकऱ्याचा मृत्यू उष्माघातानं झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. याबाबत वैद्यकीय अहवालानंतरच याबाबत स्पष्ट होणार आहे. मृत जगदीश यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.